जय श्रीराम. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतापतये नमः. रामनवमी रामनवमीच्या सर्व श्रोत्यांना माध्यम टीमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आज रामनवमी सर्वत्र धुमधडाक्यात साजरी करण्यात आली. विविध राजकीय पक्षांनी देखील रामनवमीमध्ये सहभाग नोंदवला. लातूरमध्ये देखील एका कार्यक्रमामध्ये Congress चे आमदार अमित भैया देशमुख यांनी प्रभू रामचंद्रावर मुक्तकंठाने स्तुती करत प्रभू रामचंद्रांना नतमस्तक होत रामनवमीच्या सर्व उपस्थितांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. निमित्त होते लातूर लोकसभा मतदारसंघातील एका प्रचार मेळाव्याचे. लातूरमधील साई नाक्यावरील एका मंगल कार्यालयामध्ये ओबीसीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये आमदार अमित भैया देशमुख संबोधित करीत होते. यावेळी त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात राम प्रभू रामचंद्रांना नतमस्तक होत रामनवमीच्या शुभेच्छा देत केली आणि प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राची या देशाला किती गरज आहे हे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. रामराज्याचा देखील त्यांनी उल्लेख केला. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना देखील त्यांना रामनवमी संदर्भामध्ये छेडण्यात आले. त्यावेळी देखील त्यांनी प्रभू रामचंद्राचे गोडवे गायले. एका पत्रकाराने तर त्यांना थेट प्रश्न केला की यापूर्वी तुमच्या गळ्यामध्ये प्रभू रामचंद्राचे गमचे वगैरे आम्ही कधी पाहिले नाहीत, आज पहिल्यांदाच आम्ही पाहत आहोत, निवडणुकीपुरता तुम्हाला राम आठवला का, असा थेट प्रश्न एका पत्रकाराने अमित भैया देशमुख यांना केला. त्यावेळी त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की प्रभू रामचंद्र हे सर्वांचेच आदर्श आहेत. आणि यावेळी अमित भैया का देशमुख काय म्हणाले याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि मेळाव्यात देखील अमित देशमुख यांनी प्रभू रामचंद्राबद्दल काय स्पष्टीकरण दिले हेही तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर प्रभू रामचंद्राविषयी Congress ला आठवलेले राम हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
रामनवमीच्या पवित्र दिनी आज आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. मी प्रभू राम यांच्या चरणी नतमस्तक होतो. प्रभू राम यांच्या जन्म उत्सवाच्या आपणा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मती दे भगवान. त्याच्यात पुन्हा त्यांनी स्वतःच्या ओळी जोडलेल्या आहेत तुमच्या, म्हणजे महात्मा गांधींच्या आता मी वाचतोय, आता तुमच्या. राम भी हमारा, श्याम भी हमारा और रहीम भी हमारा, सारे जहां से हिंदुस्तान हमारा. आज रामनवमीचं एक पावित्र्य आपल्या सगळ्यांसाठी हजारो वर्षापासून राहिलेलं आहे आणि इतर मागासवर्ग समाज बांधवांच्या मेळाव्यासाठी एकनाथ पाटलांनी रामनवमीचं औचित्य साधलं, याबद्दल त्यांचे मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
पहिल्यांदा आम्ही तुमच्या तुमच्या गळ्यात गमछा बघतो रामाचा, फर्स्ट टाइम. ह्याच्या पूर्वी कधी कुठल्या निवडणुकामध्ये नव्हता. रामनवमी आहे ना. ऐका ऐका, तर याचा संदर्भ आज केवळ रामनवमी आहे म्हणून गमछा घातलाय का या रामाच्या दीक्षेला सुद्धा पाठिंबा?
माझा जन्मच रामनवमीचा आहे, माझा जन्म. त्यामुळं आता राम हा आपल्या सगळ्यांसाठीच काय आहे हे आता आपण त्याचा खुलासा करण्याची वेळ जर आपल्यावर म्हणजे येणार असेल किंवा तुम्ही आणणार असाल तर ते किती संयुक्तिक आहे असा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.